नमस्कार मंडळी, आम्ही आज बोरीवली नॅशनल पार्कला आलो आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरीवली इथे आलो आहे. प्रीती इथे मॉर्निंग वॉकला जाते, त्यामुळे तिला वर्षाचा पास काढायचा होता. तिने पास काढला आहे. मी, प्रीती आणि माझा नातू अयांश, आम्ही तिघे आणि प्रीतीच्या बिल्डिंगमध्ये काम करणारी शेवंता आमच्यासोबत आहे. आम्हाला तिच्याकडे सुद्धा जायचे आहे, तिच्या नातीला बघायला. 3.5 किलोमीटर जाणे आणि तेवढेच वापस येणे इतकं आम्हाला चालायचे आहे. इथे जंगली प्राणी, वाघ, हरिण, साप वगैरे खूप असतात. संध्याकाळी 6 नंतर आत जाण्याची परवानगी नाही. हरिण तर इतके माणसाळले आहेत की कुणी रोडवरून जात असेल तरी ते पण जवळून जातात. मी जवळून त्याला बघत होते, त्याचं माझ्याकडे लक्ष गेलं आणि तेव्हा ते मागे वळले. पाऊस सुरू झाला आहे आणि छत्री घेऊन आम्हाला चालायला मजा येत आहे. इथे ज्या या झोपड्या दिसतात, या इथे 10-12 10-15 झोपड्यांचा एक एरिया, असे 4-5 एरिया आहेत. आदिवासी लोक इथे राहतात, ते याला पाडा म्हणतात. असे 4-5 पाडे इथे आहेत. पाड्यांना नावं आहेत मलपाडा, तलपाडा, चिंचपाडा असे. अयांशने पहिल्यांदा बोर बघितली, त्याला खूप आनंद झाला. ही शेवंता, आम्ही तिच्या घरी आलो नातीला बघायला तिच्या. छान वारली पेंटिंगने घर सजवले आहे सगळीकडे. नातीचा पाळणा व्हरांड्यात बांधला आहे, कारण गरम खूप आहे. व्हरांड्यात छान त्यांनी सजावट केली आहे. आम्ही जिथे चेअरवर बसलो तिथे रात्री वाघसुद्धा येतात म्हणे. मी विचारले, भीती नाही का गं वाटत तुम्हाला? तर म्हणे, रात्री आमचं दार बंदच असतं, उघडतच नाही. पण एकदा 15-20 वर्षापूर्वी तिच्या घरात वाघ शिरला होता म्हणे.
माई.
काही हानी झाली नाही.
हो का?
आम्ही तिच्याकडे चहा पाणी वगैरे घेतले आणि आमच्या अंगणात आलो.
हो हो, जवळच आहे.
तिच्या मागच्या अंगणातूनच नदी वाहते. आमचं खरं तर ते शूट करायचं राहून गेलं.
नाही नाही, आयुषला चढू दे ना.
आवळीच्या झाडाचे पानं बारीक असतात, पण हे जंगली आवळ्याचे झाड आहे. हे आवळे बारीक असतात. कढीपत्त्यासारखे मोठे पानं आहेत. आम्ही थोडे आवळे तोडले चटणी वगैरे करायला आणि निघालो. येताना
चला जाऊ दे आता झाडाला.
हे आवळे छोटे छोटे आवळे आहेत, एकदम बारीक आणि थोडा शेप पण त्यांचा वेगळा आहे.
हे वेगळ्या प्रकारचे आवळे आहेत. एकदम बारीक आहेत, छोटे छोटे.
येताना मग थोडे फोटो वगैरे घेतले. प्रीतीसोबत आहे आणि फोटो नाही असं होऊ शकत नाही. तिला फोटोची खूप आवड आहे. येताना वाटेत अयांशने खायला फ्रूट प्लेट वगैरे घेतली. आदिवासी लोकांनी इथे स्टॉल लावलेले आहेत. चालत जाणे आता खरं तर कंटाळा आला होता. पाऊस पण सुरू झाला आणि अंधार व्हायच्या आत घरी पोचायचे, कारण इकडे 6-7 नंतर अंधार पडला की इकडे परवानगी नसते जाण्याची. इथे आता आदिवासी लोकांनी स्टॉल लावले आहेत. त्या स्टॉलवरून आम्ही फ्रूट प्लेट घेतली अयांशसाठी आणि खात खात आम्ही घरी यायला निघालो. इथून नदी वाहते, त्या नदीवर आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले. छान फोटोशूट केलं आणि निघालो. असा हा नॅशनल पार्कचा आमचा टूर झाला.